महाशिवरात्रीनिमित्त दक्षिण कोकणाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुणकेश्वर मंदिराच्या वार्षिक जत्रोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. जत्रोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण मंदिर रंगबिरंगी रोषणाईनं उजळून निघालं आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मध्यरात्री शासकीय पूजा करण्यात आली. यंदा पालकमंत्री म्हणून प्रथम पूजेचा मान मिळाला हा योग भाग्याचा असल्याचं नितेश राणे यांनी यावेळी सांगितलं.
कुणकेश्वर हे आमच्यासाठी एक वेगळं आशास्थान आहे आणि म्हणून इथे आल्यानंतर आणि आज ही पूजा केल्यानंतर माझ्या जनतेचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि देव कुणकेश्वराचा आशीर्वाद मला निश्चित पद्धतीने माझ्या पाठी आहे अशी भावना माझी आहे. आज कुणकेश्वराच्या आशीर्वादामुळेच मला माझ्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी याच कुणकेश्वर देवाने दिलेली अशी माझी भावना आहे.
बंदरं.